सर्वात प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की खाडीपट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आपण बोलतात, पण मोठ्या प्रमाणात कसा पक्षप्रवेश आहे ते उद्या तुम्ही बघाल परवाला. आणि एक मुस्लिम समाजाची लोक जर पक्षप्रवेश करत असतील, बघा, पक्षप्रवेश करायचा सर्वांचा अधिकार आहे, कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं ते ज्याचा त्याचा अधिकार असतो. परंतु हे जे पक्षप्रवेश करायला निघाले आहेत ते उद्यापर्यंत एक नारा देत होते की इस्लाम खतरे में है, मजहब खतरे में है, बीजेपी के साथ मत जा, बीजेपी जवळ जाऊ नको. तेच आता पक्षप्रवेश करायला निघाले आहेत. ते तेव्हा खाडीपट्ट्याची जनते जी आहे ती समजदार आहे, त्यांना माहिती आहे कुणाला मतदान करायचं, कुणाला नाही करायचं. जिल्हा परिषदचा जो विभाग आहे तो त्यावर आमचा अधिकार आहे आणि आम्ही निवडणूक लढणारे 100%. आणि तुम्हाला एक बात आणखी सांगू इच्छितो की खाडीपट्टा विभागामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे भास्कर शेठच्या नेतृत्वातच निवडून येणार आहेत जागा. कुणी कितीही प्रयत्न करू द्या, कितीही नाचू द्या, आता लोकांना माहिती पडलं आहे ना कोण आपल्या मफादसाठी कुठं चालला आहे, कुणी काय फायदा घेतलेला आहे राजनीतीचा, ते सर्वांना माहिती झालेलं आहे. तेव्हा जनता आमची एवढी समजदार आहे की कुठं मतदान करायचं आणि कुठं नाही हे सर्व जनताला माहिती आहे. आणि निवडून जी येणारी खाडीपट्ट्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे भास्कर शेठच्या नेतृत्वात जी निवडणूक लढली जाईल तेच निवडून येतील, ही माझी गॅरंटी आहे. राहिली गोष्ट, आता इथं ओपन पडला की इकडं जायचा, तिकडं ओपन पडला की तिकडं जायचा, ते आता दिवस संपलेत. एक कधी कधी भरणा नाक्यात ओपन पडली की भोसत्या गटात आपल्या भोसत्या गटात जायचा, भोसत्या गटात ओपन पडली की पुरुष गटात ओपन पडली की तिकडे जायचं, ते दिवस संपले आता. आता जनता एवढी शहाणी झालेली आहे की त्यांना माहिती आहे त्यांच्या जवळचा माणूस कोण आहे आणि त्यांच्या कामा पडणारा माणूस कोण आहे. त्या आणि जनता ही बघा तुम्ही या पुढच्या निवडणुकीत बघाल, कुठलाही मोठा नेतासुद्धा खारीपट्ट्या विभागामध्ये उभा राहिला तरी तो तिथून हारणार, 100% हारणार. आणि आम्ही तर जिल्हा परिषद निवडणूक लढणार म्हणजे लढणार, काही होऊ द्या. आमचा एकदम ठाम विश्वास आहे की आमची जनता आमच्या संगती आहे आणि आमची जनता आम्हालाच निवडून देईल. आदरणीय भास्कर शेठ जाधव याच्या नेतृत्वात आम्हालाच आमची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडून देईल, ही आम्हाला पुरी खात्री आहे.